नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. आज तातडीने म्हणजे वॉर फुटिंगवर तुम्हाला भेटायला आलो आहे, कारण विषय तसाच आहे आणि विषय आपल्या मातृभाषेचा, मराठीच्या सन्मानाचा विषय आहे. त्याच्यासाठी आपल्याला स्ट्रगल करावा लागतो आहे. तोच तातडीचा विषय असल्याने म्हटलं आपलं मनोगत तुमच्याशी व्यक्त करून तुमच्याशी चर्चा करावी. आज सकाळीच दोन प्रेस कॉन्फरन्स झाल्या. एक उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे एक पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे आणि दुसरे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या दोन प्रेस कॉन्फरन्स झाल्या आणि त्या दोघांनी राज ठाकरे यांनी सांगितलं की त्यांचं राज्याचे शिक्षण मंत्री भुसेंची त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या सगळ्या मागण्या, त्यांचं जे म्हणणं धुडकावून लावलं आणि त्यांनी सांगितलं की मी 6 तारीखला पक्षविरोधी असा मोर्चा चौपाटी ते आझाद मैदानपर्यंत काढणार आहे आणि त्यामध्ये त्यांनी सर्वांना त्याच्यामध्ये सामील होण्याचं आवाहन केलं. दुसऱ्या बाजूला मराठी समन्वयक समितीचे दीपक पवार यांनी किंवा अभ्यास मंडळाचे ते Deepak Pawar, who has been a born fighter for the rights of the Marathi language, Marathi भाषेच्या हक्कासाठी लढत असतात, त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि त्यांनी त्यांना सांगितलं की 7 तारीखला आझाद मैदानामध्ये एक आंदोलन ते त्यासाठी छेडत आहेत, त्याच्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी लागलीच त्याला पाठिंबा दिला आणि त्यात सामील होण्याचं देखील त्यांनी सांगितलं. त्यामुळे अखंड दिवस मीडियाला एक नवीन विषय मिळाला चर्चेला की मराठी भाषेचा विषय आहे, मग दोघं भाऊ एकत्र का येत नाहीत, त्याच्यामध्ये काय राजकारण आहे, त्याच्यामध्ये कसले एगो आहेत वगैरे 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 नाना तऱ्हेचे व्हिडिओज आज अखंड दिवसभर येत होते. कळलं की नाही? तर मी म्हटलं की बाबा याच्यामध्ये आपण आपलं मनोगत टाइम्स ऑफ महाराष्ट्राचं व्यक्त करावं आणि याच्यातनं काही मार्ग निघतो का पाहावं. माझ्या दृष्टीने खरं सांगायचं म्हणजे हा क्षुल्लक इश्यू आहे, कारण राजसाहेबांनी जेव्हा टाळी पुढे करून सांगितलं होतं की आमच्या दोघांच्या मतभेदांशिवाय एगोपेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, मग महाराष्ट्र मोठा आहे तर महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी देखील आणि आपली मातृभाषा मराठी या दोघांपेक्षाही मोठी आहे, हे पण त्यांनी आता सिद्ध दोघांनी करून दाखवायला पाहिजे. ती वेळ आता आलेली आहे. कळलं की नाही? आता जेव्हा दोन पक्ष जे काहीच एकमेकांशी संबंध ठेवत नव्हते ते जेव्हा एखाद्या इश्यूवर एकत्र येतात तेव्हा थोड्याफार अडचणी आता जशा आल्या त्या येतच राहणार, पण त्याच्यावर मात कशी करणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे म्हटलं आपण काय त्याच्यामध्ये सहभाग करू शकतो की काय किंवा कसं याची चाचपणी करावी. मला वाटतं की राजसाहेबांनी नंतर ती 6 तारीख आषाढी एकादशी असल्यामुळे तो जो त्यांचा मोर्चा होता त्यांनी प्रिपोन केला, म्हणजे 5 तारीखला ठेवला, शनिवार 5 जुलै रोजी ठेवला. आणि दीपक पवार यांचं आंदोलन ज्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने पाठिंबा आणि सहभाग दर्शविला आहे त्याच्यात त्यांनी 7 तारीखला ठेवला आहे. आता या दोन्ही बंधूंनी सर्व राजकीय पक्षांना, सर्व साहित्यिकांना, सर्व सिने कलावंतांना, नाटक कलाकारांना, त्यानंतर इतर जे कोण आहे संबंधित त्या विद्यार्थी, पालक या सर्वांना आवाहन केलं आहे की तुम्ही याच्यामध्ये सहभागी व्हा म्हणून. कळलं की नाही? तर पण हे दोघं एकत्र म्हणजे उद्धव साहेब राजसाहेबांच्या मोर्चा जो ऑर्गनाईज केला त्याला 5 तारखेला येणार का, आणि 7 तारीखला उद्धव ज्यामध्ये भाग घेणार आहे तिथे राजसाहेब जाणार का, हा सर्वात कळीचा मुद्दा ठरलेला आहे. आणि पुढचे 2-4 दिवस याच्यावर सगळे पत्रकार कात्याकूट करणार आहेत हे नक्की आहे. पण मला वाटतं हा अत्यंत सामान्य, हा महत्त्वाचा असला तरी ह्या सुटण्यासारखा, सहजगत्या सुटण्यासारखा प्रश्न आहे. राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सर्व नेत्यांशी ते डिस्कस करणार आहेत, सर्व म्हणजे फिल्म इंडस्ट्रीशी चर्चा करणार आहे, शाळांचे प्रिन्सिपल वगैरे वगैरे त्यांना ते पत्र वगैरे पाठवणार आहेत. आणि त्याप्रमाणे त्यांनी संध्याकाळी आज अशी बातमी आली की मनसेकडून संजय राऊत शिवसेना नेते यांच्याशी काहीतरी चर्चा झाली आहे, त्यांना निरोप पाठवून त्यांना याच्यात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. राजसाहेबांनी असंही सांगितलं, हा भारतीय म्हणजे नवनिर्माण सेनेचा मोर्चा नाही, याच्यामध्ये पक्षाचा झेंडा नसेल, याच्यामध्ये मनसेतर्फे आहे ते सर्व लोकांनी आपल्या मातृभाषेसाठी येणं आवश्यक आहे. आता हे करून हे दोघंही राजकारणी आहेत, या अशा इश्यूमधनं दोन्ही पक्ष त्यातनं मॅक्झिमम पॉलिटिकल मायलेज कॅप्चर करण्याचा डेफिनेटली प्रयत्न करणार आणि तो त्यांचा हक्क देखील आहे, मान्य करायला पाहिजे. पण हे असताना तुम्हीच सांगितलं आहे, राजसाहेबांनी टाळी देताना सांगितलं होतं आणि उद्धव साहेबांनी त्याला प्रतिसाद देताना सांगितलं की आमच्या दोघांच्या मतभेदापेक्षा मराठी महाराष्ट्र मोठा आहे, पर्यायाने मराठी भाषा देखील महत्त्वाची आहे, मोठी आहे. तर आता हे दोघांनाही सिद्ध करायचं आहे. तर मला काय वाटतं की या दोघांनी या सर्वात हे करण्यापेक्षा वादविवाद, आमंत्रणं, निमंत्रणं, कोण पहिला अप्रोच याच्यापेक्षा हा जो काही मोर्चा आहे हा यासाठी या लोकांनी एक तात्पुरती राजभाषा मराठी सन्मान समिती स्थापन करावी. कळलं की नाही? राजभाषा मराठी सन्मान समिती स्थापन करावी, त्याचं निमंत्रक पद त्याच्यावरनं वादविवाद होऊ नये म्हणून दीपक पवार यांना द्यावे, is a real fighter, त्यांना द्यावी. आणि ह्या समितीचं म्हणजे अस्तित्व राज्य शासनाने जो काही अध्यादेश काढला आहे आणि ही जी हिंदी लादण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्णपणे थांबवीपर्यंत या समितीचं अस्तित्व राहील हे पहिलंच मान्य करावं. कळलं की नाही? आणि त्यानंतर ह्या जो 5 तारीखचा किंवा त्यानंतर चर्चा होऊन जी काही नवीन डेट ठरेल किंवा ती 5 तारीख 5 जुलै असेल या दिवशी जो मोर्चा निघेल पक्षविरहित, त्याला या सर्वांनी यावं. या याच्यामध्ये जी नेत्यांची भाषणं केली जातील त्याच्यामध्ये विधानसभेतील बलाबलाप्रमाणे त्यांना पहिलं कोण बोलावं, दुसरं कोण बोलावं याच्यावरनं वाद होईल. त्यासाठी विधानसभेत ज्या ज्या गटाचे महत्त्व आहे त्याप्रमाणे त्यांनी त्या लाईनेजमध्ये त्यांनी बोलावं, एक्सेप्ट शरद पवार, कारण शरद पवार या सर्व नेत्यांमध्ये ज्येष्ठ आहे. त्यामुळे सभेच्या शेवटी बोलण्याचा मान ते जरी रिलायबल नसले मराठी भाषेसंबंधित त्यांनी अजून काच त्यांनी म्हटलं की ठाकरे बंधूंचं म्हणणं बरोबर आहे, राज्याचं चुकलं, हे आत्ता बोलले, पण अगोदर त्यांनी काही भूमिका घेतली नव्हती. तरी देखील त्यांना सामावून घेण्यासाठी या सभेत सरते शेवटी त्यांना भाषण करण्याचा मान द्यावा. सर्वप्रथम balasahebaambedkar आहेत त्यांना द्यावे, त्यानंतर harshwardhansakpal आहेत यांचे राष्ट्रीय काँग्रेसचे, त्यानंतर राजसाहेबांना द्यावे, त्यानंतर उद्धव साहेब आणि शेवटी शरद पवार यांना बोलण्याची संधी द्यावी. आणि सर्वांनी एकत्र येऊन आज तिथे सिद्ध करायचं आहे की आता बस झालं. मी म्हणून ते मी जी सांगते राज्यभाषा मराठी सन्मान समिती कशासाठी, राज्यभाषा मराठी हक्क समिती, मराठी लढाऊ समिती वगैरे वगैरे. आता आम्ही 60 वर्ष होऊन गेली महाराष्ट्र मिळून, काय ते आमच्या मातृभाषेसाठी लढायचं, आता आम्हाला सन्मान पाहिजे, त्याचा सन्मान आम्ही परत मिळवून जबरदस्तीने घेण्यासाठी ही समिती राहायला पाहिजे. असं जर केलं, मला वाटतं ही समिती स्थापन झाली, त्याचं निमंत्रणपत्र दीपक पवार यांना दिलं आणि मी आता जसं म्हटलं तसं बोलण्याचा क्रम जर ह्याप्रमाणे balasahebaambedkar, त्यानंतर harshwardhansakpal, त्यानंतर राजसाहेब ठाकरे, त्यानंतर उद्धवसाहेब ठाकरे आणि शेवटी शरद पवार यांना जर बोलण्याची संधी दिली आणि त्याच्या अगोदर येणारे कम्युनिस्ट पक्ष आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट आहे, त्यांना balasahebaambedkar यांच्या अगोदर बोलण्याची संधी द्यावी, जेणेकरून सर्वांचा मान राखला जाईल आणि मराठी माझी मातृभाषा आहे, तिच्यासाठी आम्ही सर्वत्र एकत्र आहेत. दुसरी मला सूचना करावी अशी वाटते की हा जो मोर्चा ते चौपाटी ते आझाद मैदान करत आहेत, त्यापेक्षा त्यांनी त्या मोर्चाचं एकत्र आझाद मैदानात जमावं आणि तिकडनं अथवा चौपाटीवर जमावं आणि चौपाटीवरनं हा मोर्चा जो आहे तो वर्षा बंगल्यावर न्यावा. कळलं की नाही? तिथे जे बसलेले आहेत मुख्यमंत्री, कळलं की नाही, त्यांच्या बंगल्यावर हा मोर्चा नेऊन त्यांना आपली मराठी माणसाची एकी दाखवावी असं मला वाटतं. कळलं की नाही? कारण हे आणि असं मला वाटतं तर त्यांना कळेल की मराठी माणसं एक आपल्या भाषेसाठी, आपल्या प्रांतासाठी, आपल्या आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी, आपले सांस्कृतिक हितसंबंध जपण्यासाठी एक आहेत. हा संदेश त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी वर्षा बंगल्यावर जो मोर्चा जाईल तिथे त्यांनी त्यांना दाखवता येईल. कळलं की? दुसरं मला असं वाटतं की हे करण्यामागे भारतीय जनता पक्षाचं काय इंटेन्शन असावं? मला वाटतं की त्यांचं जे जे म्हणतात ना, एक राष्ट्र एक राष्ट्रभाषा, एक इलेक्शन पद्धत, एकच भाषा, हे तर आहेच. महाराष्ट्राचं हिंदीकरण करण्याचं त्यांचं इंटेन्शन तर आहेच, RSSचं पण आणि भारतीय जनता पक्षाचं पण. पण याच्या पलीकडे मला वाटतं की त्यांची जी RSS आणि भारतीय जनता पक्षाची जी पॉलिसी आहे, एखादं मोठं संकट येणार असेल किंवा ते निर्माण होते तर तिकडनं लोकांचं अट्रॅक्शन, लोकांचा कल तिकडनं दुसरीकडे वळवण्यासाठी ते अशा प्रकारचे इश्यू पुढे आणत असतात. कळलं की नाही?
त्यांना देखील माहिती आहे की मराठी माणूस हे काय लादून घेणार नाही हिंदी भाषा, हे त्यांना देखील माहिती आहे. पण मला असं वाटतं की ह्याच काळामध्ये किंवा या काळा हे मराठी हिंदीचं प्रश्न निर्माण होण्याच्या अगोदर कदाचित अडाणीला मुंबई शहरामधला आणखीन एखादा मोठा प्लॉट, आणखीन एखादे मोठे प्लॉट्स दिले गेले असतील, त्याला आणखीन कन्सेशन दिले गेले असतील, कदाचित महाराष्ट्रातनं अनेक येऊ घातलेले प्रकल्प गुजरातला ट्रान्सफर झाले असतील किंवा आणखीन काहीतरी अशा प्रकारचे डिलिंग्ज, आर्थिक सामाजिक डिलिंग या भारतीय जनता पक्षाच्या फडणवीस, ज्यांना मी नेहमी म्हणतो की ते अनाजी दत्तू आहेत महाराष्ट्राचे, आधुनिक महाराष्ट्रातले हे अनाजी दत्तू आहेत. जसं औरंगजेबाचा मुलगा अकबर हा अकबराला अनाजी दत्तो रायगड घेण्यासाठी या तुम्ही या, आम्ही तुम्हाला दरवाजे उघडे करून देतो, त्यांना फक्त संभाजी महाराजांचा द्वेष होता. तसं हे महाराष्ट्राचे आधुनिक अनाजी दत्त आहे, हे दिल्लीश्वराच्या त्या गुजराती मारवाड्यांचे हे सेवक आहेत, नोकर आहेत, सेवक आहेत आणि ह्यांचं महाराष्ट्राशी काय हितसंबंध जपण्यामध्ये त्यांना काय लेणं देणं घेणं नाही आहे. त्यामुळे ह्या अनाजी दत्तो जे आहेत फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, यांना आता त्यांची जागा दाखवून द्यायला पाहिजे, तो काळ आलेला आहे. त्यामुळे त्या काळामध्ये ते वर्षा बंगल्यावर आहे आणि यांची जी काही येणारी नवीन लफडी आहे अदानीला फेवर करण्याची, गुजराती मारवाडीचे जे काही आर्थिक हितसंबंधांचा जो बळकट करण्यासाठी जे काही त्यांचा एजंट म्हणून जे काम करते त्यांच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी सुवर्णसंधी आहे असं मलापासून वाटतंय. मी परत एकदा रिपीट करतो, ह्या दोघांचा जो वाद चालला आहे, कोणी कोणाला फोन करायचा दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये, त्यानंतर मोर्चाचं नेतृत्व कोणी करायचं, त्याचं काय वगैरे बाकी हे सगळे मुद्दे गौण आहेत. त्यासाठी याच्यातनं राजमार्ग असा मला दिसतोय की त्यांनी राजभाषा मराठी सन्मान समिती स्थापन करावी, अस्थायी समिती करावी, त्याचं समन्वयकपद दीपक पवार यांना द्यावं, हा मोर्चा आणि त्याचं महाराष्ट्र सरकारने आपला धोरण मागे घेतल्यानंतर ही समिती बरखास्त होईल काही काळापुरती आणि त्यानंतर हा मोर्चाचं ठिकाण त्यांनी आझाद मैदानात जाण्यापेक्षा चौपाटी ते सरळ वर्षा बंगल्यावर न्या. अनाजी दत्तांना धडा शिकवण्याची वेळ आहे, कळलं की नाही? जे दिल्लीतल्या गुजराती मारवाडी लॉबीचे एजंट म्हणून इथे मुख्यमंत्री म्हणून बसले आहेत त्यांना त्यांची पात्रता, त्यांची ताकद त्यांना तर दाखवून देण्याची वेळ आली असं मला प्रामाणिकपणे वाटतं. मित्रांनो, मला जे काही वाटलं या भाषेबद्दल, माझ्या मराठी मातृभाषेबद्दल ते मी मत व्यक्त केलं. माझी एकच इच्छा होती, या राजकारणामध्ये जे चाललं आहे मराठी भाषेच्या संदर्भात त्याच्यात मला अजिबात इंटरेस्ट नाही. मला इंटरेस्ट आहे तो माझी मातृभाषा मराठी, तिची जपवणूक कशी होईल या दृष्टीने मी कुठल्याही पक्षाच्या बाजूने न बोलता माझ्या मनामध्ये एखाद्या मराठी सामान्य मराठी माणसाचं मनोगत मी तुमच्यापुढे व्यक्त घेतलं. तुम्हाला जर आवडलं तर माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सगळीकडे व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. आणि मुख्य म्हणजे महाराष्ट्रातले जे नेते आहेत, balasahebaambedkar आहेत, शरद पवार आहेत, उद्धवजी ठाकरे आहेत, राज ठाकरे आहेत, harshwardhansakpal आहेत, यांचे जर तुमच्याकडे व्हॉट्सअप नंबर असतील तर त्यांना हा सर्व व्हिडिओ जरूर पाठवा, जेणेकरून त्यांना देखील काही नवीन आयडियाज मिळतील. माझे मी नेहमी म्हटल्याप्रमाणे असे व्हिडिओ मी 2-2 4-4 दिवसांनी करतच राहणार आहे. तोपर्यंत प्लीज टेक केअर.